नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता मस्त बाकी बाजरी बरडून झाली आणि आता वताची जरा कागदावर वाळाय टाकायची. दोन दिवसापूर्वी ही आंध बाकीची काय बरडून घेतली, हे सात आठ कट आहेत आणि इकडं आज पंधरा झाले ते. तर मस्त बाकी अगदी वाळूसारखी बाजरी, अगदी खाड्यासारखी बाजरी आहे.
ते गळायला आलं तर बी आणली
आणि बाजरी म्हणजे ही लय चिखला पाण्यात ना आम्ही हे माळावर आणली आणि आता हा हा वतायची.
हो तू का हे बघ
हा आता आम्ही पहिले एक पोतं टाकलं की लगेच पावसाला सुरुवात केली आणि मग कागद टाकून घेतला, वरनं आखी बाजरी भिजली असती.
काय ते कसं काय
तर आता घातली मस्त बाकी वाळायला. पर पाऊस जोरात येतोय, लय जायला की मागे पावसाने
येतं काय राहणार. पावसाचा दिवस आहे आता, आता दायना म्हणायचीच नाही त्याला, काय त्याला म्हणायचं.
नाही ना.
पावसाचा दिवस आहेत म्हणलं आता मग दायनाच झाली या. पावसाचाच दिवस आहे
आता निसर्गाच्या पुढं कोणाला जाता येत नाही.
मेन. ह्या टायमाला दसऱ्या भावत्याला म्हणजे पाऊस पडतो होत ना. मग आता नेऊन घरात ठेवली ना ओली बाजरी आहे.
हा
म्हणजे लगेच हे लागते त्याला, जाळी लागते. वाळवून चुळून केलं ना
हा
सहा महिने आठ महिने बिया नाही बाबा.
दादाने मस्तपैकी अगदी वाळायला घातली पालावर.
आता वर्षाचीच आहे, वर्षाचीच गॅरंटीच आहे ना इथं. वर्षानीच आता बाजरी येणार, दुसरं धान्यच नाही आता. गहू हरभरा किरकोळ होतोय, बाजरी सोडून दुसरं धान्य कायच होत नाही.
आज जी आपल्याला मदत करायला जी माणसं आली होती त्यांच्यासाठी बाणायचा मस्तपैकी आज बेत आहे. तर दादा जाणार दादा मटण आणायला आणि मग संध्याकाळी करायचा आहे बेत. तर आपल्याला जे जे लोक मदतीला येतात त्यांना जरा आपण पण जरा चार घास घातल्यानंतर जरा बरं असतं. लोक पण आपल्याला मदत करू लागतात किंवा हे म्हणजे एक बाजरीचं काम म्हणजे एकदम लय धावपळीचं असतं आणि ते आपल्याला जरा मदत जर केली तर जरा बरं पडतं. आणि मग जी मदत करणाऱ्या माणसाला आपण पण खुश करावं लागतं. तर आहे संध्याकाळी बा आणायचा मस्त बाकी बेत.
नमस्कार. तर आजच्याला मस्त असं मटण आणलं या, तर ते चालली माझी तयारी बनवायची. तेजपत्ता आणि खडा मसाला आहे, सगळं त्याच्यात सामान खडा मसाल्याचं आहे.
आलं आणि लसूण मी वाटून घेतलेलं आहे ते टाकते. आता हळद टाकून घेते आणि मीठ आहे. आता ते टाकल्याच्या नंतर mutton टाकून घेणार आहे. थोडस मिक्स करून लगेच त्याच्यावर मी झाकण ठेवून घेणार आहे आणि वरती पाणी ओतून घेणार आहे. मस्त शिजतंय mutton. जराशी आता मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. आणि अजून काय पाणी सुटलेलंच आहे त्याला, पाणी काय ओतलं नाही. तर अगदी मस्त शिजतंय mutton रटरट. आता शिजलेच, अगदी मऊच शिजलंय. तर आता ते वाटण जे वाटून घेतलेलं आहे ते मी टाकून घेणार आहे सर. कांदा आणि खोबरं वाटलेलं आणि कढईमध्ये गरम पाणी केलेलं आहे. आता हे गरम जे पाणी वर ठेवलं होतं कढईमध्ये झाकणावर ते टाकून घेणार आहे मी. पाहिजे तेवढा रसा बनवणार आहे. थोडंसं एक पाणी वाटणार आहे त्याच्यात वर गरम, आणि मग पोरांना बी जरा आणि रसा काढायचा. मामा पण म्हणलं मला वाईट पाहिजे. आता हे मसाला आहे आपला घरचा, तर हे mutton मसाला आहे, दोनच मसाला म्हणजे घरचा आणि mutton मसाला. आपल्या धनगरी पद्धतीत मसाला बनवलेला आहे तो. दाजी म्हणलं जरा सुकं पण बनवा, थोडंसं मग त्या रश्यातूनच मी सुकं बनवणार आहे.
बाणाचा थोडा घासा पण बसला पाहिजे आणि बाणाला खोकायला पण येते.
जास्त नाही म्हणजे पडचं आले पडचं.
खरं तर म्हणजे आता पावसा पाण्याचा दिवस, कधी माणूस शेता भाताला गेल्यानंतर भिजतं, कधी मेंढरा शेरडाक असं मग भिजल्याच्या नंतर थोडा वेळ आपल्याला नैसर्गिक त्रास होतोच. तर त्याला आता प्रत्येक गोष्टीला आपल्याला समोर जावं लागतं. कसं आहे मेंढपाळ व्यवसाय किंवा शेतीतला व्यवसाय, शेतीतलं काम हे म्हणजे पाण्या पावसामध्ये भिजायला लागतं. कालवण झालं या, तर आता चाललंय बाण जरा मटण काढून थोडंसं सुक्कं बनवायचं. बिराजीने सांगितलं या.
दाजी म्हणलं जरा सुकं पण बनवा. आता खाली उतरून घेणार आहे आणि जरा हे परतून घेणार आहे मी. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली.
जरा वाटण ठेवले मी, त्यातलंच खोबरा, थोडीशी हळद टाकणार आहे आणि हे mutton मसाला आहे. तर आता चांगलं तळून घेतलं, mutton टाकून घेणार, थोडंसं मीठ टाकून घेईल. तर आता सगळं तयारच झालंय mutton, सुकं पण झाले तयार आणि रसा पण. कोथमीर करत आहे. उद्या दाजी घेऊन जाणार आहे विकायला मार्केटला. तर उपटल्या तर आजच्याला पेंड्या आणि एक पेंडी ठेवली कालवणाला. इळा नेलाय काय का हाताचा इळा का नको नको आता जरा घेणार आहे, खाली उतरून आता. तुला वाढ आता, दाजीला हाक मार. दाजी
गरमागरम अगदी बाजरीच्या भाकरी आणि mutton रस्सा बसायचे जेवायला.
कांदा चिरवाय,
तर आता सोलाचं पण चाललंय उरकून घ्यायचं मस्त बाकी. तर चाललाय सोलाचा पण कांदा चिरून घ्यायचा. जरा कसं आहे मटणाच्या कोरड्या सगळं जरा कांदा असल्यावर जरा बरं पडतं. होय तुला
मग काय कांदा लिंबू लागतच ना. दीपायचं चाललंय जेवण जरा आता. एक एक आलं की बुकी आलेला असलं की जेवण निघून जातं ते आपलं झोपायला.
दीपा बसली मस्त बाकी जेवायला. दीपा बरं झालं का mutton रस्सा? दीपा म्हणले मला लवकर जेवायचे, तर मग जेवा म्हणलं. मग ते अभ्यास अभ्यास करीत होते तिकडं.
भात पाहिजे बाबा. होय बाबा, तू तिकडे भात आता झालं.
बाकीच्या पोरांचा चाललाय अभ्यास
अभ्यास लय जोराने करते.
मस्त बाकी अभ्यास पण पोरं.
गावात ना आले तेव्हा खेळतात आणि अभ्यासाला जे बसतात ते जेवाय उठतात आणि जेवून लगेच झोपतात.
हा
मग जाऊन
पोरं पण इथं गावामध्ये शाळा तिथं आपल्या मराठी शाळेमध्ये आज कोथिंबीर पण उपटून घेतली आणि ठेवली इथं घरामध्ये. सकाळ आता हे मार्केटला न्यायची सासवडला. किती आहे दादा कोथिंबीर सगळी?
अरे सव्वा तीनशे
होय.
पेंड्या आता मोजले आता ती गाडी होत नाही एवढी पेंडी आता पेंडी आखी
तर आता बिराजी जाणार उद्या घेऊन हे कोथिंबीर अगदी मस्त बाकी अगदी हिरवीगार कोथिंबीर.
लय क्वालिटी बरं आता बाजार कमी आहे.
तर इकडं आता बिराजी बापू हे बसले ते आपले दिवसभर आपल्या शेतामध्ये राब राब रावायला राबावं लागतं. मग बापू कोथिंबीर उपटाय बापू सुद्धा मदत करू लागायला होता कडे.
बापू लाजतोय.
हा मग कुठं न्यायची उद्या कोथिंबीर?
बघा सासवड.
न्यायचं सासवडला.
होय, सासवड, जेजुरी, नीरा, लोणंद किंवा पुणे गोलटेकडी असा माल न्यावा लागतो शेतकऱ्याला.
हम्म.
पोरांचा इकडं चालला ह्या घरामध्ये इकडं अभ्यास, हे काय पाऊस होतो सगळं आपल्याला वल्लत दिसतंय रान. पोरांचा इकडं अभ्यास चालला ह्या घरामध्ये आतमध्ये आहे तर दोन तीन घरं आहे बऱ्यापैकी निवारा.
दोन चार वाजले म्हणजे जेवाय बसवायचं परत गरम गरम तर.
होय,
हा इकडं थापायचं चालेल, तिकडं खायचं चालेल.
आमचा आता वाडा थोड्या दिवसात जाणार आहे तिकडं. तर मग ह्यो आता केलाय मस्त बाकी बेत. किसन म्हणतोय आपण ह्या वर्षी लवकर जाऊ बिचकुल मामा. तर अर्चना किसन आहे तिकडच्या मेंढराकडं.
त्यांना म्हणलं चार दिवस या इकडं तुम्ही, तर ते म्हणतात आम्हाला मिठ्याच बरे येतं,
<laughs>
शेती नको म्हणतात ते आम्हाला.
त्यांना म्हणलं तुम्ही या जरा इकडं, आम्ही जाऊ तिकडं. तर ते म्हणते आता आम्ही इकडं आहे हेच बरं आहे आणि तुम्ही ज्या तिकडं म्हणजे खोरला या म्हणते ते मेंढरं घेऊन, म्हणजे आपण लवकर या वर्षी कोकणाला जाऊ. किसन आणि अर्चना म्हणजे जरा पुढं घ्यायच्या नंतर मेंढराला चराय पाणी चांगलं गावतो, त्यामुळं मग लवकर जातात. काय काय तर मेंढपाळ बांधव आपलं कोकणात पोचलं पण ते आता दसरा करायला मेंढरं कोकणात पोचून गावाकडे येतात आणि मग दसरा करून आपलं खेळ गजे नृत्य नाचून जत्रा करून मग कोकणाला जातात. किंवा काय वाड आपलं खेळ देवून धराम करून मगच वाडा हलतो. असं बरंच वाड्याचं टप्प असतात.
वरांना म्हणा बाजारात घेता अभ्यास किती करता? अय चला की र, चला आतमध्ये पंगत पंक्तीला जा.
तर जरा बाणाने सुक्क पण बनवले.
बरोबर बसा.
कसं काय बोलून बारबाडे आज?
एक नंबर आहे. मला तिकडे.
कालवण गट झाले होय.
मस्त झालं.
हा बापू, कसं काय वाटतंय?
एक नंबर झाली.
आज जरा.